हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना ताई.
ताई मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना. कुठून बोलताय ताई?
मी मागे अनुभव शेअर केला बघा, धामण निघत होते आमच्या घरी.
माहिती आहे हो, खूप दिवस झाले त्या अनुभवाला.
हां हां.
हां, हां. आता नाही निघाले ना ताई त्यानंतर?
ओके. नाही नाही ताई, आता नाही निघाले.
अरे वाह!
हां, मागे मी तुम्हाला एकदा दोन म्हणजे एकाच टायमाला दोनदा शेअर केलता ना.
हां.
परत मग हेच नाही बरं का. आता आहे ना.
खूप दिवस झाले ना आता, म्हणजे वर्षाच्या वर झालं असेल तुमचा अनुभव शेअर करायला.
हां. हम्म. आणि ताई मला एक विचारायचं होतं, आता तुम्ही व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही नाशिकला गेले होते ना, जिथं त्या ताईंच्या घरात भस्म निघाला, ते कुठे आहे नेमकं नाशिकमध्ये?
हं. हो. ताई आता हे याच्यामध्ये येईल ना, याच्यात नाही सांगू शकत मी.
बरं बरं चालेल, नंतर विचारते मी तुम्हाला.
हां, तुम्हाला नाशिकला राहता का?
हो. हां.
तुम्ही नाशिकला तर राहत नाही ना तुम्ही?
नाही नाही, मी नाशिकला नाही, मी अहिल्यानगरमध्ये आहे. पण नाशिकला आत्ता जाणं झालं होतं माझे मध्ये.
हां. हां, जेव्हा जाल तेव्हा मला मग सांगा, मी पाठवेल तुम्हाला.
तर हो हो, चालेल चालेल. हां.
हं.
हो. ताई मला असा अनुभव आला आहे आत्ता.
हं.
म्हणजे माझी सेवा काही नाही, नॉर्मल असते, जसं शेतीतलं काम करून मला जसं करता येईल तशी करते.
बरोबर. हो, हो.
पण हो, आता माझे मिस्टर आहे ना, संक्रांतीच्या आता संक्रांत झाली ना, तिच्या दुसऱ्या दिवशी ड्युटीला चालले होते.
हं.
म्हणजे संक्रांतीच्या दिवशी पण गेले आणि दुसऱ्या दिवशी पण असं ना, तर जाताना हां, तर त्यानंतर त्यांचं पॉकेट हलवलं आगल्या दिवशी, म्हणजे संक्रांतीच्या दिवशी.
हं. संक्रांत. हां.
नंतर भेटलंच नाही.
बरं.
त्यांना काय वाटलं ते पडलंच काय, त्यांनी कंपनी जॉबला आहे ना, तर त्यांनी कॅमेरे वगैरे चेक केले, ज्या दुकानात सामान घेण्यासाठी गेले तिथं चेक केला कॅमेरा, पण कुठेच भेटलं नाही.
हं, हं, हं. हं. हं.
मग घरी आले तर मग दुसऱ्या दिवशी परत ते ड्युटीला गेले, म्हणे जाऊ दे म्हणे ठीक आहे तर मग गेल्यानंतर आहे ना, त्या रात्री ते ड्युटीहून येत होते.
हं.
आल्यानंतर आपल्या आमच्या आहे ना, जिथं स्टॉप आहे ना त्यांचा, तिथं उतरले आणि ते गाडी ना त्यांची विरुद्ध साईडला लावलेली होती रस्त्याच्या पलीकडून.
हं. अच्छा. हां, हां.
पेट्रोल पंप आहे ना, तिथं टू व्हीलर लावतात. तिथून आमच्या आतमध्ये 7 किलोमीटर आमचं गाव आहे तिकडे येण्यासाठी.
हं. बरं, बरं. हां, हां.
तर मग ते अहिल्यानगरहून आले, मनमाडकडे जाणाऱ्या रोडला तिथे त्यांनी डिवायडरवर उभे राहिले आणि ते मनमाडकडनं येणाऱ्या बस त्यांनी बघितल्या. तर तिकडून बस येत नव्हत्या, होत्या तर खूप लांब होत्या.
हां.
त्यांना काय वाटलं, मी रस्ता क्रॉस करून तिकडे जाईल पेट्रोल पंपावर टू व्हीलर घेण्यासाठी.
बरं. हं. हां, हां, हां.
तर डिवायडर उभे असताना इकडनं नगरकडून येणाऱ्या, अहिल्यानगरकडून येणाऱ्या बस का काही विशेष नव्हता ना, ते कारण मनमाड करता येणाऱ्या होत्या.
हां.
ते खाली उतरणार डिवायडरच्या ताई, तर एक पाऊल त्यांनी फक्त खाली उचलला, तर अचानक आहे ना रॉंग साईडनी बस आली मोठी.
हं. हं. अरे बापरे! हां.
हां ताई, बस आली आणि डायरेक्ट त्यांच्या खांद्याला टेकली.
आई गं!
हां, डायरेक्ट इतकं खांद्याला टेकली ताई. त्यांनी तेवढ्या स्पीडने ना आणि त्यांचा झोक पण पुढे होता. पाऊल पण उचललेलं हवेत आणि बस खांद्याला टेकली ताई.
बापरे! आई गं!
त्यांनी इतक्या सावधरित्या त्या बसला कसं पकडलं देव जाणे. ते स्वामींनीच त्यांना बुद्धी दिली.
बापरे! आई गं!
सेकंदाच म्हणजे त्यांनी डायरेक्ट ते बसच्या खिडक्या ते असते ना, तिथं ते पत्र्याला जे पकडलं ना तिथं कुठेतरी त्यांनी, तर ताई पूर्ण अख्खी बस त्यांच्या अंगाला घासून गेली ताई.
बापरे!
त्यांचं हे जर्किंग वगैरे घातलेले होते ना, तर जर्किंगला असं पूर्ण खरचटलेलं, सगळं जर्किंग फुटलेलं.
आई गं! हां. बापरे!
पण ताई तर काय माहीत स्वामींची इतकी कृपा ना ताई, ते हवेत तर म्हणजे त्यांचा पाऊल एक हवेत आणि त्यांनी तो एक हात आहे ना उजव्या हाताने जे बसला पकडलेलं होतं ना, ज्या बाजूने आले ना, तर तळ हाताला थोडंसं आपला नॉर्मल ब्लेडने कसं कापतं विळी चाकूने वगैरे, थोडंसं आपलं काहीतरी 1 इंच एवढं काप झालेला.
बापरे! हो, हो, हो. हां, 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 हां. बापरे!
पण ताई कुठेच त्यांच्या चेहऱ्याला नाही आणि चेहरा सुद्धा पुढं झुकलेला, पण त्यांनी सावधरे पटकन मागे केला थोडं छातीन वगैरे. तर थोडं नॉर्मल काहीतरी.
बापरे! ते स्वामींचीच बुद्धी गेली.
हो ताई. नंतर ती आम्ही विचार करतो ना, एवढं ते म्हणजे एक सेकंदाच्या पावलाने त्यांनी डिव्हायडरच्या खाली पाऊल ठेवला असताना ताई, तर कल्पनाच करू शकत नाही.
हां. बापरे!
हं. त्या दिवशी ताई नंतर ते घरी आले बरं का.
हां.
तर घरी आल्यानंतर म्हणजे रात्री 1-1:15 वाजता येते, 1 वाजून 15 मिनिटांनी किंवा 1 वाजता 10-1 मिनिटाचा पिरियड असतो त्यांचा.
हां.
आल्यानंतर आहे ना, तर मग मी उठले, त्यांना दरवाजा उघडण्यासाठी आले आणि ते डायरेक्ट देवाच्या आमच्या देवघरामध्ये जाऊन बसले आणि दिवा लावला.
हं.
तर मग मी त्या दरवाजा लॉक केला आणि त्यांना म्हटलं, "का हो, तुम्ही कधीच देवघरात जाऊन बसत नाही, आज का बसले?"
बापरे! हं.
म्हणे, "आज मी इतक्या मोठ्या संकटातून वाचून आले," म्हणे, "नशिबाने आज मी घरी आलोय. नाही माहिती म्हणे काय घटना घडली काय नाही."
बापरे!
ते अजून पण आम्ही दोघांनी विचार केला ना ताई, आम्ही कल्पनाच करू शकत नाही काय माहीत.
बापरे! हं.
ते म्हणते मलाच नाही माहिती काय होतं काय माहीत.
हं.
आणि ताई ते त्या गाडीला अशी म्हणजे गाडी त्यांना खेचत होती त्यांच्याकडे ते हवेने. गाडी इतकी फास्ट होती ना ताई, ती गाडी बस उभी सुद्धा नाही राहिली.
हं. हं.
काही सेकंदात गेली घासून त्यांना.
बापरे!
आणि बस जेव्हा जेव्हा बस पुढे निघून गेली ना ताई, तर ते डिव्हायडरच्या खाली उतरले आणि डांबरीवर आहे ना, खाली पडले सुद्धा नाही हं.
हो का? हं. हं.
फक्त व्हायबल झाला त्यांचा झोक गेला आणि व्हायबल होऊन त्यांनी बॅलन्स पकडला ताई.
बाप हं. बापरे!
आणि त्यांच्याबरोबर जे मेंबर होते ना 2-3 जे कामावाले, ते इतके ओरडत होते आणि इतके घाबरले ना ते.
हं. बापरे! काहीतरी झालंच वाटलं असेल त्यांना.
हां, ते म्हणे आम्ही तर कल्पनाच करू शकत नाही म्हणे, इतकं म्हणजे काय करता येईल ते.
बापरे! त्या बसवाल्याने बस पण थांबवली नाही हां?
नाही थांबवली नाही बस पण त्यांनी. मग नंतर जे बाकीचे मुलं होते ते म्हटले आपण बसचा पुढे, कारण हे जे ट्रॅव्हल्सने येते ना, ते ट्रॅव्हल्सवाल्याला फोन करून आपण बस पकडू.
बापरे! हां.
हे म्हणे नाही म्हणे, आज मी स्वामींच्या कृपेने व्यवस्थित आहे ना म्हणे, मला कोणत्याही प्रकारचा काही म्हणजे काही झालं नाही ना, जाऊ दे म्हणे, गेला म्हणे बिचारा, जाऊ दे, काही नाही करायचं म्हणे, आपण आता जास्तीच्या घरी सगळ्यांनी जा म्हणे व्यवस्थित.
हं. हं. हो, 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 हो. बापरे!
हो ताई, अजून पण आहे ना, आम्ही ना एवढे आता 8 एक दिवस झाले ना, 8-10 दिवस ताई, कल्पना आम्ही विचार केला ना, तर ते म्हणते अजून पण अंगावर शहारे येतात.
हं. हं.
काय माहित कोणती वेळ होती आणि सेकंदा फरकाने काय नशीब मी पाऊल पण खाली नाही ठेवलं, फक्त हवेतच पाऊल होता आणि ती बस त्यांना खेचते आणि हे हाताने प्रेस करत होते, म्हणजे लोटीत होते ती बस तिकडे.
हं. हं. ओह!
असं म्हणजे ते बॅलन्स पूर्ण त्यांच्या अंगा बसवर होता, फक्त एक पाऊल हवेत आणि एक पाऊल डिव्हायडरवर होता.
बापरे! बघा.
हम्म.
साधी गोष्ट नाही बापरे.
ताई खरं स्वामींची खरं इतकं विचार करून स्वामींचे ना, स्वामी पुढे इतकं रडायला येतं ना, खरंच स्वामींचं आज पण आहे ना विचार केला स्वामी कधी पण उभे असत्या आपल्यासाठी.
खरंच, खरंच. आहे बाबा. असतात हो.
हम्म.
स्वामी सेवेत जो येईल त्याचं स्वामी रक्षण करतातच ताई.
रक्षण करतात तेच ना ताई. त्या 8 दिवसापासून आहे ना, मी मागे पण फोन केला तुम्हाला अनुभव शेअर करण्यासाठी.
छान अनुभव ताई.
म्हटलं स्वामी ना कधी पण आपल्या पाठीशी उभे असतात.
हो, हो. खरंय, खरंय ताई.
तेच ना.
किती छान ताई. मी शेअर करते हां.
हो हो, चालेल ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.